गुड मॉर्निंग सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर तुम्ही थंबनेल वाचलंच असेल की मी यूट्यूबवर चॅनल चालू करताना जी माझ्याकडून चूक झाली ती सुधारण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. तर काय आहे ती चूक हे सांगण्याआधी मी माझा थोडासा परिचय करून देते. तर माझं मूळ माहेर म्हणजे अहमदनगर नाव होतं आधी, पण आता अहिल्यानगर झाले आणि माझं सासर पुणे जिल्ह्यात आहे. छोटंसं गाव आहे, ते नाही मी सांगू शकत डायरेक्ट गावाचं नाव, पण पुणे जिल्हा पुण्याचे सांगते मी. तर मी एक गृहिणी आहे. खूप दिवसापासून काहीतरी करायचं असं मनात होतं. जॉब तर काय करू शकत नाही, कारण माझ्या मुलांच्या शाळा एकाच्या वेगळा टायमिंग आणि एकाचा वेगळा टायमिंग. एक शाळेत जातो तेव्हा दुसरा येतो आणि दुसरा जातो तेव्हा एक घरीच असतो. असं म्हणजे नाही का वेळ मिळत नाही मला. जॉब पण करू शकत नाही आणि काहीच नाही. पण काहीतरी करायचं होतं स्वतःसाठी, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करायची होती, असं खूप दिवसापासून चाललं होतं. म्हणून मग काय करावं काय करावं, घराबाहेर तर काय पडू शकत नाही, पण घरात बसून आपण काय करू शकतो जेणे की आपण लोकांपर्यंत पोचू आणि बरेच आपले म्हणजे नाही का अंगातले कलागुण लोकांना दाखवता येतील, असं काय करता येईल. मग मला माझ्या मुलाने सजेस्ट केलं की तू यूट्यूब चॅनल चालू कर. मग ठरलं माझं यूट्यूब चॅनल चालू करायचं. पण मला असं अजिबात माहीत नव्हतं की यूट्यूब चॅनलवरती पहिला व्हिडिओ असा अपलोड करायचा असतो की माझा हा पहिलाच व्लॉग आहे आणि मी यूट्यूब चॅनल चालू करते, मला सपोर्ट करा, हे असं काहीच माहीत नव्हतं. मी डायरेक्ट माझा एक कुकिंगचा व्हिडिओ अपलोड केला, तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि असं माहीत नसल्यामुळे माझ्याकडून ही चूक झाली, म्हणून मी ती चूक सुधारण्यासाठी आजचा व्हिडिओ करते. तर मी एक गृहिणी आहे आणि आता थोडीशी मुलं मोठी झाल्या, स्वतःचं आवरू शकतात, स्वतःच्या हाताने आंघोळ वगैरे करू शकतात, म्हणून मग मला आता वेळ मिळते म्हणून मी हा चॅनल सुरू केला आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, Please सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. म्हणजे तुम्ही भरपूर आता यूट्यूबवर भरपूर आहेत लेडीज ज्या व्हिडिओ बनवतात, डेली व्लॉग बनवतात. तर मी पण डेली व्लॉग पण टाकणार आहे, काही नवीन नवीन रेसिपी पण आणि रील्स. मला रील्स बनवायची खरंच खूप आवड आहे आणि म्हणजे जमते मला तरी वाटते रील्स बनवायला, कारण छान छान कमेंट येतात लोकांच्या, ते पाहून तरी मला तरी असं वाटतंय. तरी तुम्ही व्हिडिओवर जाऊन पहा आणि मला सांगा रील्सवर की जमतंय का नाही मला रील बनवायला. तर हा राहिलेल्या वेळात नाही का कामावरून मी एक छोटासा प्रयत्न असतो माझा. तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि एका गृहिणीला सपोर्ट करा. <laughs> जसं तुम्ही भरपूर डेली व्लॉग बनवणाऱ्या गृहिणीला सपोर्ट करता तसंच म्हणजे माझा हा पहिलाच व्लॉग आहे असं समजून प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हीच रिक्वेस्ट करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. चला तर मग धन्यवाद, बाय बाय.